खरं म्हणजे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्या एवढा मी फार मोठा वक्ता नाही आहे, परंतु सामाजिक राजकीय जीवन जगताना आलेले अनुभव आपल्या पाठीशी असतात आणि त्या अनुभवातून आपण थोडंफार पुढची वाटचाल जीवनामध्ये कशी करायची या अनुषंगातून बोलू शकतो. खरं म्हणजे
तुमचा उल्लेख करू शकतो. आणि बघा, भोईर साहेबांनी खूप असं जाण्यासाठी काय काय केलं. पूर्वीच्या वेळेला काही नव्हतं, पण आज केलं आणि त्याच्यातून तुम्ही काय घ्यायचं. कचरे मॅडम ज्या ताई आहेत त्यांनी खूप उत्तम उदाहरण दिलं की मायनॉरिटी हा कोटा कसा असतो, त्या कोट्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीची दक्षता घेतली तर भविष्यामध्ये ज्या आपल्याला अडचणी येणार आहेत त्या अडचणी येणार नाही. अशा ह्या मान्यवरांनी जे काही त्यांचे मोलाचे दोन शब्द बोलल्यात आणि त्याच्यापासून आपल्याला बोध घ्यायचा आहे आणि पुढे जायचं आहे. आता आपण मायनॉरिटी हा कोटा किंवा दुसरा कोटा ह्याकडे न जाता आपण जास्तीत जास्त पर्सेंटेजने कसं उत्तीर्ण होणार त्याकडे लक्ष द्या, जेणेकरून आपल्या पाल्यांना भविष्यात त्या गोष्टीचा त्रास होणार नाही ह्याची दक्षता घ्या. आणि पहिलं प्रथम तुम्ही जे विद्यार्थी या शालेय जीवनातून या दहावीत उत्तीर्ण झाले त्याबद्दल तुमचे पहिलं प्रथम मी खूप खूप आभार, तुम्हाला अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा देतो.
आज 2025 साली उत्तीर्ण झालेल्या दहावीचे सगळे विद्यार्थी, सर्वप्रथम त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. आणि आज आपण हा करिअर गायडन्स आणि दहावीच्या मुलांचा सत्कार सोहळा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या सोहळ्यानिमित्त मेन उद्देश असं होतं की दहावीला जे जे पोरं उत्तीर्ण झालेले आहेत, स्टुडंट्स उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांचा सत्कार आणि त्यांच्यासाठी मार्गदर्शन सोहळा, हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आज आम्ही या इथे उपक्रम आज ठेवलेले होते. आणि तुम्ही बघू शकता की दोन मार्गदर्शक जसे चेतन मडवी सर आणि रितेश सिंग सर, हे दोघांचा अनुभव खूप दांडगा आहे या क्षेत्रामध्ये. आणि मुलांनासुद्धा ते आवर्जून समजवण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही पुढं काय केलं पाहिजे, की तुम्ही एखादी तुम्ही फील्ड निवडता तर ते फील्ड निवडण्यामागचं कारण काय असलं पाहिजे, त्यानंतर कोणता कोर्स तुम्ही चूज केला पाहिजे दहावीनंतर. आणि बरेचशा मुलांना अशी दुविधा असते की दहावीमध्ये मला कमी पर्सेंटेज मिळाले, मग कमी मिळाल्यानंतर हताश व्हायची कुठलीही गरज नाही आहे. तुमच्याकडे अजून एक संधी आहे 12वीची, तर त्यासाठी तुमची तयारी कुठल्या प्रकारची असली पाहिजे आणि 12वीनंतर पुढे काय, ह्यासुद्धा मुलांना निवडण्यासाठी, या क्षेत्र निवडण्यासाठी जड जाऊ नये त्यासाठी हा ठेवलेला हा उपक्रम आहे.
पाहतो की शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे आमचं 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या उक्तीनुसार बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या वारसा चालवत सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि नरेशजी म्हस्के यांच्या प्रेरणेने आज आमचे उपशहर प्रमुख अक्षयजी म्हात्रे यांनी इथे 10वीच्या विद्यार्थ्यांकरिता गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे. खरंच पाहायला गेलं तर 10वी 12वी नंतर विविध शाखा उपलब्ध आहेत, परंतु विद्यार्थ्यांची अवस्था ही द्विधा मनस्थिती झालेली असते. त्यावेळेला त्यांना योग्य करिअर मार्गदर्शन मिळणं गरजेचं असतं आणि त्याकरता ज्या अक्षयजींनी इथे करिअर मार्गदर्शन सोहळा घेतला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि खरंच पाहायला गेलं तर वेळोवेळी स्थानिक लोकांचे अडीअडचणी असू देत, स्थानिक लोकांच्या मदतीकरता अक्षयजी धावून जातात आणि संघटनेचे पाय बळकट करण्याचं काम करतात. त्यांच्या पुढील कार्यकर्ते शुभेच्छा.
आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख अक्षय म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी 10वीमधील उत्तीर्ण विद्यार्थी जे आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा आणि त्यांना करिअर मार्गदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अतिशय भविष्यातील आपल्याला नेमकं काय गाठायचं आहे, काय करायचं आहे, काय व्हायचं आहे या अनुषंगातून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा, त्यांना मार्गदर्शन मिळावं असा चांगला उपक्रम अक्षय म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरोखर ही कौतुकास्पद बाब आहे आणि भविष्यामध्ये यातूनच चांगले विद्यार्थी वेगवेगळ्या शासकीयमध्ये किंवा इंजिनिअरिंगमध्ये, मेडिकलमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पदांवर त्या ठिकाणी राहतील आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मदत व्हावी, एक सामाजिक हेतू अक्षय म्हात्रे यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. मी अक्षय म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो की अशा प्रकारचे उपक्रम आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद त्यांना आहे, त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के साहेब यांचं मार्गदर्शन आहे, त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे ते काम या ठिकाणी करतील अशी मला आशा आहे.
अक्षय म्हात्रे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जो प्रोग्राम ठेवला मुलांसाठी तो खूप त्यांच्या करिअरसाठी चांगला होता. मुलांनी पुढे काय काय घ्यावं, कसं करावं, करिअरमध्ये काय करावं ते त्यांनी सांगितलं. त्यामुळे मुलं नक्कीच इन्स्पायर होऊन पुढे काहीतरी करेल असं मला वाटतं आणि असेच प्रोग्राम पुढे पण घ्यावे. त्याबद्दल thank you, धन्यवाद.
सर्वप्रथम धन्यवाद अक्षय दादाचं की त्यांनी मार्गदर्शन ठेवलं आणि हा सोहळा ठेवला आणि दहावीच्या पोरांना रूल्स गायडन्स सगळं शिकवलं, करिअरच्या बद्दल शिकवलं त्यांना की कुठला सायन्स घ्यायचं, कॉमर्स, करिअरबद्दल सांगितलं. त्यांचं मनापूर्ण धन्यवाद करतो अक्षयदादांचं.
अक्षयदादांनी आम्हाला हे ठेवल्यामुळे खूप सगळ्या मुलांना चांगलं मार्गदर्शन केलं. Thank you. माझं नाव दर्शिका मंगेश म्हात्रे आहे. मी 10th pass out आहे. मला 10thला 78% पडले आहेत. मला अजून अपेक्षा होती, बट नाही पडले. सायन्स घेणार आहे, सायन्समधून इंजिनियर करणार आहे. मला टेन्थला पण खूप म्हणजे असे स्ट्रगल होते. घरी पण मला, माझा भाऊ छोटा आहे, मला अभ्यास पण करून नाही द्यायचा, तरी पण मी करायची आणि माझ्या क्लासेसमध्ये मी 6 6 आवर बसून करायची. अक्षयदादानी.
अक्षयदादानी एवढं सगळं चांगलं ठेवल्याबद्दल, असं सगळ्यांना मार्गदर्शन केलं मुलांना. खूप बरेच मुलं आली होती, त्यांना मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल खूप चांगलं वाटलं.
कॉमर्स, सायन्स, इंजिनिअरिंग, मेडिकल या 5 मेन स्ट्रीम्स आहेत. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, मेडिकल आणि इंजिनिअरिंग. ठीक आहे. आता नेमकं तुम्हाला काय घ्यायचंय हे तुमच्या पर्सेंटेजवरून ठरवायचं नसतं, तुम्हाला काय बनायचंय याच्यावरून ठरवायचं असतं. जर तुम्हाला एखाद्या आर्टमध्ये जायचं आहे, पेंटर व्हायचं आहे किंवा एखादा कलाकार व्हायचं आहे, UPSC, MPSC ची तयारी करायची आहे, तर तुम्हाला आर्ट्स मधून जायला पाहिजे. अकाउंट्स, मॅनेजमेंट, कंपनी मॅनेजमेंट हे बघायचं असेल तर तुम्हाला कॉमर्स मधून जावं लागेल. मेडिकलमध्ये जर जायचं असेल किंवा तुमचं अजून काहीच डिसाईड नाहीये, इंजिनिअरिंगला जायचं आहे का मेडिकलला जायचं आहे, मग तुम्ही सायन्स घेऊ शकता. त्याच्यानंतर जर ऑलरेडी तुम्हाला मेडिकलला जायचं असेल तर तुम्ही इथूनच जाऊ शकता. आता याच्यात सर्वात महत्वाचं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आहे आणि तुमचं इंजिनिअरिंग आहे. जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं असेल तर इंजिनिअरिंग करण्यासाठी, इंजिनियर होण्यासाठी 2 मार्ग आहेत. 10वी नंतर 3 वर्षाचा डिप्लोमा आणि 3 वर्षाची डिग्री, किंवा 12वी झाल्यानंतर 4 वर्षाची डिग्री. जर 10वी नंतर गेलात 3 + 3 6 इयर, आणि 12वी नंतर गेलात तर 2 + 4 6 इयर, म्हणजे 6 वर्ष जातातच. आता ज्यांचं डिसाइडेड आहे मला इंजिनियर बनायचंच आहे, I think 2 जणांनी हात वरती केलेले आहे, बरोबर. जर इंजिनियर बनायचं हे जर डिसाइडेडच आहे तर 10th नंतर डिप्लोमा करा आणि डिप्लोमा नंतर मग डिग्रीला जा. 12वी नंतर पण इंजिनिअरिंगला जायचा मार्ग आहे, बट तो कठीण आहे. कारण 12वी नंतर तुम्हाला जर इंजिनियरला जायचं असेल तर तुम्हाला CET द्यावी लागेल, मग सीईटी देण्यासाठी परत तो अभ्यास करावा लागेल. ऑलरेडी 11वी 12वी तुम्ही 2 वर्ष अभ्यास करताय आणि JEEचा परत अभ्यास करायचा, मग हा लोड जास्त होतो. आणि परत ऑल ओव्हर इंडिया रँकिंग काढणार, त्याच्यात तुमची रँकिंग येते नाही येते माहिती नाही, मग परत तो त्रास होणार. मग जर इंजिनिअरिंग जाणं जर तुमचं कन्फर्म आहे तर पहिला डिप्लोमा करा, डिप्लोमा नंतर मग तुम्ही डिग्रीला जा. हा सगळ्यात छान आणि सोयीस्कर मार्ग आहे. शिक्षण घ्याल तुम्ही तेवढे स्ट्रॉंग बनाल, तुमचा तेवढा रिस्पेक्ट होईल, हे लक्षात ठेवा. जर समाजामध्ये जर रिस्पेक्ट गेन करायचं आहे, अर्न करायचंय तुम्हाला, तर तुम्हाला एज्युकेशन हा सगळ्यात महत्वाचा आहे. ठीक आहे.
है, फिल्में बनानी तो पढ़ना नहीं पड़ेगा. एंड ट्रस्ट मी, सबसे ज़्यादा पढ़ाई मैं आज कर रहा हूँ. मैं आज सुबह भी आधी किताब पढ़ के आया, एटॉमिक हैबिट्स करके एक बुक है. तो पढ़ना तो पड़ता ही, 200-200 पन्ने की स्क्रिप्ट आती है हमको. So if you are thinking कि you choose a very like a basic, एक कॉमर्स ले लूंगा, आर्ट्स ले लूंगा तो पढ़ना नहीं पड़ेगा, ये कभी नहीं होने वाला. जैसा सर ने भी बताया, चेतन सर ने, कि education is a never ending thing. अगर जितना तुम पढ़ाई से दूर भागोगे उतना आपसे सैलरी दूर भागेगा. ये क्लियर है? तो पढ़ाई तो करना पड़ेगा आप लोगों को, कोई भी आप ऑप्शन ले लो, ठीक है.